जपानमध्ये सात पूर्णांक सहा रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप आलेला आहे. काल रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी म्हणजे सव्वा अकराच्या दरम्यान हा भूकंपाचा धक्का जपानला जाणवलाय. हा भूकंप कोणत्या भागात झालाय, म्हणजे केंद्रस्थान काय, जमिनीवरचं केंद्र आहे का समुद्रातलं केंद्र आहे, या भूकंपामुळे कुठे धक्का जास्त बसलाय, सुनामीची जी शक्यता वर्तवली जाते आहे तिचा फटका कोणत्या भागाला बसणार आहे, आत्तापर्यंत जपानमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भूकंप का होतात, या सगळ्याविषयी या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्हाला फॉलो करायला, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी सुवर्णा. जपानमध्ये सात पूर्णांक सहा रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसलाय. काल रात्री सव्वा अकराच्या दरम्यान हा भूकंपाचा धक्का बसला. जपानच्या उत्तरेकडच्या समुद्र किनाऱ्यावर, म्हणजे त्या, त्या समुद्रापासून, उत्तरेकडच्या समुद्रापासून आतमध्ये सत्तर किलोमीटर लांब आणि पन्नास किलोमीटर खोल असा समुद्रात हा जपानच्या भूकंपाचा धक्का बसलेला आहे. त्यामुळे सुनामीची शक्यता व्यक्त केली जाते. पूर्व उत्तर जपानचा जो समुद्राचा तट आहे त्या ठिकाणी सुनामी येऊ शकते आणि साधारणपणे शंभरच्या वर फूट म्हणजे शंभर फुटांच्या वर इतक्या मोठ्या लाटा समुद्र किनाऱ्यावर धडकू शकतात आणि त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहायचं आहे असं सांगितलं गेलं आहे. आत्तापर्यंत कुठलाही जीवितहानीचा किंवा वित्तहानीचा फटका समोर आलेला नाही. मात्र याचवेळी ज्या आपत्तीग्रस्त यंत्रणा आहेत त्यांना अलर्ट करण्यात आलेलं आहे. तिथल्या ज्या बचाव कार्याच्या, मदत कार्याच्या यंत्रणा ज्या आहेत त्या जपानमधल्या कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं की जपानच्या उत्तरेकडचा जो तट आहे, समुद्र तट, तिथे हा सुनामीचा धोका आहे. तर सगळ्यात जास्त या सुनामीचा फटका कुठे बसेल, तर सगळ्यात जास्त धोका हा इशिकावा या प्रांताला आहे. तिथे सुनामीचा आणि या भूकंपाचा सगळ्यात जास्त धक्का बसलेला आहे आणि फटका बसलेला आहे. त्याच्या पाठोपाठ इवाते म्हणून एक प्रांत आहे आणि होक्काइडो हा एक प्रांत आहे जपानमधला. या तीन ठिकाणी या भूकंपाचा सगळ्यात जास्त फटका बसलेला आहे. इशिकोवा हा हा भाग असा आहे जिथं कदाचित सुनामी आली तर त्याचा फटका सगळ्यात जास्त बसू शकतो. आपत्कालीन यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत, मदत यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत. म्हणजे जिथे बचाव कार्य करायचं आहे तिथं यंत्रणा बचाव कार्य करतील आणि जिथे यंत्रणांना स्थलांतरित करावं लागणार आहे लोकांना तिथे स्थलांतरणासाठी सुद्धा व्यवस्था ही करण्यात येते आहे. म्हणजे तशी यंत्रणा सज्ज ठेवली गेलेली आहे. आता जपान या सगळ्यासाठी तयारीत का असतो, कारण जपानमध्ये दरवर्षी दीड हजार इतके भूकंप सौम्य, हलक्या, मध्यम स्वरूपाचे होत असतात. तुम्ही बरोबर ऐकताय, जपानमध्ये दर वर्षाला दीड हजार इतके भूकंप होत असतात. ते सौम्य प्रमाणाचे, कमी तीव्रतेचे असे असतात. आता असं का, याचंही उत्तर जाणून घेऊया. तर जपान हा चार टेक्टॉनिक प्लेट्सच्या वर वसलेला आहे आणि त्या टेक्टॉनिक प्लेट्स ज्या असतात त्या भूकंपाला आकर्षित करतात. हा एक भाग. दुसरा भाग असा की शंभरहून जास्त सक्रिय ज्वालामुखी जपानमध्ये आहेत. तेही एक महत्त्वाचं कारण आहे की तिथे जपानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भूकंप होतात. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा किंवा महत्त्वाचं कारण ते म्हणजे प्रशांत उपसागर जो आहे, प्रशांत महासागर जो आहे, या प्रशांत महासागरामध्ये रिंग्स ऑफ फायर आहेत. या रिंग्स ऑफ फायरच्या टेरिटरीमध्ये जपान येतो आणि रिंग्स ऑफ फायरची टेरिटरी जी असते तिथे नव्वद टक्के, जगभरातले नव्वद टक्के भूकंप हे रिंग्स ऑफ फायर या टेरिटरीमध्ये येतात. आणि प्रशांत महासागराच्या रिंग्स ऑफ फायर या टेरिटरीमध्ये जपान येत असल्या कारणानं जपानमध्ये सर्वाधिक भूकंप येतात. पुन्हा एकदा आपण आजच्या भूकंपाच्या तीव्रतेविषयी बोलूया. तर जपानमध्ये सात पूर्णांक सहा रिश्टर स्केलचा भूकंप काल सव्वा अकरा वाजता बसला आणि त्याचे हादरे इतके प्रचंड होते की त्याचे जे व्हिडिओ तुम्ही आत्ता माझ्या या बोलण्यावर बघत असाल तर ते तुम्हाला खूप बोलके असे वाटतील. दोन हजार सातशे इतक्या घरांची वीज या भूकंपाच्या तीव्रतेमुळे गायब झालेली आहे. काल रात्रीपासून सत्तावीसशे घरांची वीजच गेलेली आहे. तर आओमोरी प्रिफ हा एक प्रांत आहे, हा एक भाग आहे. तर या आओमोरी प्रिफ या परिसरामध्ये रस्ता खचला आणि त्यामुळे एक जण जखमी झाल्याची माहिती मिळते. त्याच्याबरोबरच होक्काइडो हा जो प्रांत जिथे कदाचित सुनामीचा फटका जास्त बसू शकतो, तर या होक्काइडो प्रांतामध्ये दोन जण पडले, म्हणजे भूकंपाच्या धक्क्यामुळे ते धडपडले, पडले आणि जखमी झालेले आहेत. अशा तीनच व्यक्तींच्या जखमीविषयीची माहिती आपल्यापर्यंत आली आहे. अजून सुद्धा जीवितहानी किंवा सुनामीमुळे वित्तहानी झाली आहे अशा काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. पण पूर्व उत्तर तटावर सुनामीची भीती आहे, त्यामुळे तिथे यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेल्या आहेत. जपान हा महासागराच्या, प्रशांत महासागराच्या जवळ आहे आणि जपानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के बसतात. त्यामुळे तिथली जी जनता आहे ती या भूकंपाच्या धक्क्यांकरता थोडीशी तयार असते असं म्हटलं तरी आपल्याला आपल्याला अतिशयोक्ती ठरणार नाही, हे वाक्य अतिशयोक्तीचं ठरणार नाही. आता याच्या आधी अजून एक मोठा भूकंपाचा धक्का बसला होता, तो किती साली त्यावर आपण नजर टाकू. अकरा मार्च दोन हजार अकराला सगळ्यात मोठा म्हणजे नऊ रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसलेला होता. त्यामुळे जी सुनामी आली अख्ख्या जगाला हादरवून टाकणारे त्या सुनामीचे व्हिडिओ आपण अजूनही सोशल मीडियावर पाहू शकतो. लाटा, सुनामीच्या ज्या लाटा होत्या ज्या तटावर आपटल्या त्या एकशे तेहतीस फूट उंच इतक्या सुनामीच्या लाटा होत्या. आपण पाच दहा फूट जर मोजायचं झालं ना तर आपल्याला भीती वाटते. एकशे तेहतीस फूट उंच इतक्या त्यावेळी सुनामीच्या लाटा आलेल्या होत्या. अकरा मार्च दोन हजार अकराचा तो भूकंप होता जपानचा. किती जण मारले गेले? अठरा हजार लोक जपानमध्ये मारली गेलेली होती त्या भूकंपामुळे निर्माण झालेल्या सुनामीतनं. अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दोन हजार चोवीसला सुद्धा नोटो द्वीप, जपानचाच नोटो द्वीप आहे, जिथे खूप मोठ्या प्रमाणात भूकंपाचा धक्का बसला आणि सहाशे मृत्यू झालेले होते. या दोन घटनांची आठवण का करून देतोय? लेटेस्ट या दोन भूकंपाच्या घटना म्हणून त्याची आठवण करून देतोय. आता आपण बघूया की आज काय घडलंय. आज घडलेलं आहे ते म्हणजे काल रात्री सव्वा अकराच्या दरम्यान भूकंपाचे धक्के जाणवले. सात पूर्णांक सहा रिश्टर स्केलचा हा भूकंपाचा धक्का होता. याच्याविषयीची अजून काही अपडेट, अजून काही माहिती तुमच्याकडे असेल, तुम्ही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कमेंट्सच्या माध्यमातून.